सका आला का तू? अरे आत्ताच मी तुला फोन करणार होते. शाला नेलाय ना त्याच्या सासरे सोडून ये. हं? झाली का आता दिवाळी ही?
मी नाही सोडून येत अक्का, तुझी तू बघ, तुझ्या पोरीची तुला काळजी आहे, तुला तुझ्या भावाची काळजी नाहीये. हा आला का भाऊ बघ ना आता, तू भावाकडे जरा बघ. आता पोलीस स्टेशनमधून जेलमधून सुटून आला, ठीक आहे, तू सोडवलं कसं तरी, ती काळजी आहे, पण त्याच्या लग्नाची बिग्नाची काळजी आहे का नाही तुला भा भावाच्या काय? हा का तुझ्या तुझ्या संसारची तुझ्या तुझ्या पोरीचीच काळजी? हे बघ अक्का, मला काय सांगू नको, मला पण लग्न करायचंय, त्यामुळे तू माझा विचार करायला पाहिजे बघ लग्नाचा. अं, चांगली पोरगी बघून सनी माझं लग्न लावून दे बघ.
आता का बाया सका अचानक काय झालं तुला लग्नाचं? हा आला तिकडं बाहेरून आणि अक्का मला लग्न करायचं आणि म- मला लग्न करायचंय. हा लग्न करण्यासाठी तुला माहित आहे ना पहिली पोरगी बघावं लागते, आणि तुला आता म्हातारपणी सुचतंय का लग्न करायचं? तरुणपणी तर इकडं तिकडं बाहेर, अं, फिरत बोंबलत फिरला आणि आता तुला म्हातारपणी लग्न करू वाटतंय का? हं? पोरगी कुठं बघायची तुला? थांब जरा बघू आपण इकडं तिकडं पोरगी बघू, मग बघू लग्न करायचं तुझं. हा आवड शालिनीला सोडून ये तिच्या सासरी जा, लग्न करायचं लग्न करायचं. पुरी काय वाटव पडल्यात होय, आणली उचलून अं, केलं लगेच लग्न म्हणायला.
अक्का तू टेन्शन घेऊ नको, पोरगी मी बघितली आहे.
काय बाई काय लाजतोय ती, काय लाजतोय? हा म्हणजे तू आता बाहेरून आला कुठल्या तरी पोरीला भेटून आला काय? हं? काय सांगितलं नाही एका दोन करून सांगितलं काय? हा काय कोण कोण पोरगी ती मागल ती मला ऐकायला येत होतं, ती काहीतरी तीस वर्षाची का पस्तीस वर्षाची बाई आहे, त्यासोबत लग्न करायचं आहे काय? हं? तीच आहे ना, तीच आहे का नाही?
<laughs> हो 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 अक्का, बरोबर बोलली, बरोबर. तीच ती अं, संगी, तिच्यासोबत मला ना लग्न लावायचंय. अं, तू पुढार पण घे ना अक्का, भाऊजीला हे सांग ना तू.
अरे पण सक्का तू तर म्हणला होता ना की तिची कोण अं, ती बाय आहे म्हणणारी, अं, तिचा बाप म्हणणारा म्हणतोय की तू पसंत नाही आहे म्हणून सनी. तू गेला होता पोलीस स्टेशनमध्ये आणि तिच्या बापाने नाही ती भे- भेटलं होतं की अं, सुरेशचे बाबा गेले होते भेटायला, तर ती म्हणले की माझ्या पुरीच्या अवतीभोवती सुद्धा तू फिरकला नाही पाहिजे, आणि तिच्यासोबत कसं काय तू लग्न करायला निघालाय? तिच्या घरच्या तिच्या बापालाच मान्य नाही तर मग.
अक्का अक्का हे बघ, तुझ्या तुझ्या बापाला मान्य नाही माहिती आहे, तू तू सांग ना तुझ्या बापाला समजून सनी की तुझा भाऊ किती चांगला आहे म्हणून. त्या त्याला सांग ना समजून त्या संगीच्या बापाला की माझ्या भावा भावाला पोरगी द्या, अं, माझा भाऊ लय चांगला आहे, तुमच्या पोरीला आहे ना सुखात ठेवण, असं बोल ना ग अक्का. अक्का तुला तुला ना तुझ्या भावाची काळजीच नाही बघ अक्का, तू तू हे करायचं माझ्यासाठी, त्या संगीच्या बापाला आहे ना भेटायला यायचं आणि त्याला समजून सांगायचं तो. हां
अं, बरं बरं ठीक आहे, येईल भेटायला, पण हे बघ लगेच काय सुरेशच्या बाबांना सांगू नको, तुला माहित आहेत ना ते कसे आहेत ते. हं? बघू आपण ती कुठली आहे ती बाई म्हणणारी, तिच्या बापाला भेटते सांगते समजून सनी. हां बघू जमलं तर जमलं मग. हं? हं, ठीक आहे आता म्हणतोय तर ठीक आहे मग, पण अं, एक काम कर आता, हं? अं, ते शालिनी आवडते तिला तेवढं तिच्या सासरे सोडून ये. हां आणि कशी माणसं आहे कसं आहे काय बघ, जसं तिचं लग्न झालंय तसं तर मी काय गेली नाही. शालिनीने सांगितलं मला की जावाई बापुराच्या आईवडिलांना काय पटलं नाही म्हणून सनी, पण बघ जरा तिला ये सोडून सनी, आणि तिथं एक दोन तास थांब, मुक्काम काय राहू नको, ये लगेच मग. हं? आणि तू आला का नाही मग उद्याच्याला आपण जाऊ, तुझी कुठली ती संगी आहे ना तिच्या बापाला भेटू मग. हं?
हो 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 अक्का, हो हो. पण अक्का निकच त्या संगीच्या बापाला भेटू नको, माझं लग्न फायनल कर बघ. मी तुला सांगतोय, मला ना तिच्यासोबत लग्न करायचंय. आणि अक्का मी आता सुधारलोय ना, मी आता पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आलो, हे आलो. हां आता आई बाप नाही तर म्हणून आता तूच माझा बाप, तूच माझी आई आहे ना, मग तू आहे ना, तू तुझ्या पोरासारखं आहे ना मी, मग तू नको का माझ्या लग्नाचं बघायला? सांग बरं. तुझी शालिनी, तुझा सूर्य तुला दिसतो आणि भाऊ दिसत नाहीये बिना लग्नाचा एवढा मोठा हाय उभा तर. हां हे बघ आता तुला पोरगी बघायचं पण काय टेन्शन आहे का? कुठं जायची काय गरज नाही. फक्त त्या पोरीच्या बापाला भेटायचं आणि त्याला समजून सांगायचं आणि लग्न फायनल करायचं. आणि तू तुझ्या नवऱ्याला पण समजून सांग भाऊजींना, मला आहे ना तिच्यासोबत लग्न करायचं बघ अक्का.
अं, बरं बरं ठीक आहे, मी तर प्रयत्न करते. आता नाही मान्य केल्यानंतर काय करायचं तिच्या बापाला मग? हां सांगल मी माझ्या तऱ्हेने ना खूप प्रयत्न करत, तुझं लग्न जमवल, तिथं होईल व्यवस्थित, सगळं व्यवस्थित मी करत. पण नाही दिलं तर आता मी तर काय करणार? हां बघू पुढच्या पुढं मग. आता बाप बाप म्हणणार नाही म्हणलं काय करायचं मग? मग विषय सोडून द्यावा लागेल तुला, आत्ता सांगते बघ.
अगं अक्का तुला माहित आहे ना, मी मी त्या संगीला म्हणलो तुझा बाप मान्य करत नाही, चल आपण पळून जाऊन लग्न करू. तर तिची आईला ती सका बावळट कुठली, ती म्हणली की नाही बापाने माझं एवढं आयुष्य घातलं म्हणजे दुसरं लग्न केलं नाही, हां दुसरं लग्न केल्यावर सावत्री आईचं मला लई छळ झाला असता हे म्हणायला लागली. माझा बाप हो म्हणला तरच करल म्हणते, असं म्हणते का ती पण लई बावळट डोक्याची आहे, सांगितलं समजून तर काही ऐकतच नाही. म्हणून सांगतोय अक्का, मला माहिती आहे तुम्ही सगळे मान्य करणार, पण ती संगी संगी नाही ना मान्य करत, तिला त्या बापाचा आशीर्वादच पाहिजे, म्हणून हे सगळं चाललंय बघ. नाहीतर तिला मी कधीच पळून जाऊन लग्न केलं असतं.
अरे काय बोलतोय सका, हा म्हणजे पळून जाऊन दुसऱ्याच्या पुरीला नेऊन सांग जा परत पोलीस स्टेशनमध्ये आणि परत अजून खडी फोडत बस मग. हा अरे काय लाज बीस वाटते का नाही? आणि म्हणे मी सुधारलो सुधारलो, कुठल्या अँगलने तू सुधारला? पोरीला पळून नेऊन म्हणतोय लग्न करण म्हणतोय. हा बरोबर बोलते ती पोरगी, बापाची इज्जत राखली पाहिजे तिने. हा अशा अशा वयामध्ये बापाचं नाव घालवते का मग ती? हा बरं ठीक आहे, जाऊ दे हे सगळं. चल शालिनीचं उरकलं असेल तिला सासरी सोडून येते तेवढं. हं? चल सुरेशचे बाबा पण येते, सुरेश येते आता जेवण हे करा, स्वयंपाक झालाय चांगला, जेवण करा आणि ये सोडून शालिनीला.
बरं ठीक आहे अक्का, येतो शालिनीला सोडून.
रश्मी मी आता जाते बघ माझ्या सासरी. प्लीज आईला काय बोलू नको, आई जरी काय बोलली तर समजून घे. तू मधल्या काळामध्ये आईला लय काय बाय काय बाय बोलत होती बघ. आणि मला ही साडी छान दिसते का ग? हो शालिनी ताई, मधल्या काळात बोलत होते मी नाही ना, पण मला लय पश्चाताप झाला नंतर. आणि इथून पुढे नाही बोलणार, तुम्ही नका टेन्शन घेऊ. आणि तुम्हाला ही साडी खूप छान दिसते, तुम्ही व्यवस्थित राहा तिथं. आणि जेव्हा तुम्हाला येऊ वाटेल ना तेव्हा या, किती दिवस राहायचं ना ते तेवढे दिवस राहा. फक्त आपण दोघे असं मी कसं मैत्रीण मैत्रीण तसं राहू, नणंद भाऊजाई प्रमाणे आहे ना असं. मग ते कसं आहे, नणंद तिला बोलणार परत वहिनी तिला बोलणार, असं नको वाटतं. हं? आता बघा बरं तुम्ही सासरी चाललं किती सगळे सगळे आनंदाने खुश आहेत सगळे. आणि आईंना पण मी काहीच नाही बोलणार, तुम्ही नका टेन्शन घेऊ. हं? काळजी नका करू जास्त तुम्ही.
ठीक आहे रश्मी. आणि रश्मी तुला तर माहीत आहे, अं, मी हे बघ, मी तुझ्यावर संशय घेतला होता का नाही की माझा नवरा तुझ्यापाशी झोपला वगैरे, ते सगळा गैरसमज होता बघ, सगळा गैरसमज होता. आणि त्या सोमाचं आणि माझं नातं पण काय असं काय नव्हतं. त्याला मी त- बजावून सांगितलं माझं लग्न झालंय आणि माझ्यासोबत आहे ना आता क- क- कुठलंच कॉन्टॅक्ट ठेवू नको वगैरे. माझं लग्न झालंय, आता मी तिथं संसार सुखाने करणार आहे बघ. पहिल्या नवऱ्यासोबत संसार झाला नाही माझा, आता ही तर बिचारा खूप प्रेम करतोय माझ्यावर संजय म्हणणारा. त्यामुळं तुझं आणि त्या त्या दोघांचं नातं बहीण भावाचंच हे मला माहीत आहे. माझा जे काही गैरसमज झाला होता ना ते दूर झाला आहे. तू नको टेन्शन घेऊ आणि आईंना बाबांना व्यवस्थित सांभाळ. सुरेश काय बोलला तरी काय तू घे समजून सनी आणि सुरमेशाची काळजी घे. हं? अहो शालिनी ताई, तुम्ही बिलकुल काळजी करू नका इथली. हं? शालिनी आवरलं का तुझं? चल मग. त्या सकाळचं तर वेगळंच डोकं चालतंय माहिती आहे का. मी त्याचे आता त्याला फोन करणार होते, म्हणलं शालिनीला घालवा येर पटकरणं, आणि आले आले वेगळंच त्याचं अं, डोक्यात भूत शिरलंय. का गाई काय झालं आता? सका मामाने काय केलं? अगं शालिनी काय केलं नाहीये, करणार आहे ती. आणि ती ती करण्यासाठी आहे ना मला पुढं पुढं पण घे म्हणतोय माहिती आहे का. काय सांगायचं आता, जाऊ दे, तू नको टेन्शन घेऊ. तुला माहिती आहे ना तुझा सका मामा कसला बिंडो खाई. जाऊ दे आता काय करायचं. आता मी त्याच्याकडे जास्त लक्ष नाही दिलं, तरुणपणात लग्न नाही केलं आणि आता म्हणतोय मला लग्न करायचं आणि लग्न करायचं. आता ही डोक्यात त्याच्या भूत शिरलंय, आता काय करायचं. आणि ती कुठली पोरगी बघितली, कुठली बाय बघितली आणि म्हणतोय तिच्यावर प्रेम आहे ना, ते तिचा बाप मान्य नाही करत लग्नाला. आणि मला म्हणतोय चल उद्याच्याला आणि त्या बापाला आहे ना समजून सांग की माझा भाऊ चांगला आहे, त्यासोबत काय लग्न करू दे तुमच्या पोरीला हे, असं मला पुढं पण घे म्हणतोय. आता हे जर तुझ्या बापाला सुरेशला सुरेशच्या बाबाला सांगितलं तर नाहीत का मला थोबाड फोडायचं. अहो आई मग ठीक आहे ना, सका मामाने करू दे की लग्न मग. हं? हे बघा आपण आहे ना, तुम्ही तुम्हीच नका एकट्या जाऊ, मी पण तुमच्यासोबत येते. म्हणजे ना बाबा तुम्हाला काहीच बोलणार नाही. आणि कुठली ती मुलगी आहे ना तिच्या बापाला भेटायचं ना आपल्याला, म्हणजे तिच्या पप्पांना, तर ठीक आहे आपण दोघी जाऊ भेटायला आणि समजून सांगूया. हं? तसं पण सका मामा आता सुधारल्यात आहेत. हं? आणि एकदा लग्न लावून दिलं का नाही आणि संसाराचं अं, बेडीत अडकलं का नाही, संसार मागं लागलं म्हणजे ना ते कुठलं काय करणार नाही तर काय नाही तर. हं? फक्त संसार बघतील, उलट त्यांचं चांगलं होईल, गुंतलं जातील तिथं माहिती आहे का. हं? हे बघा आई तुम्ही टेन्शन घेऊ नका, सका मामा बरोबर बोलतात ते. अगं रश्मी करू दे की लग्न, मी लग्नाला मा नाही म्हणत नाही ग, पण ती तिचा त्या पोरीचा बाप म्हणतोय आम्हाला नाही द्यायची म्हणतोय. ह्या त्याला माहीत झालं ना त्या बापाला की सका जेलमध्ये जाऊन आलाय म्हणून सनी, मग ती म्हणतोय असल्या आरोपीला माझी पोरगी देऊ काय म्हणते. म्हणजे असं असं त्याचं म्हणणं आहे जणू त्या बापाचं. सुरेशचे बाबा नव्हते होय त्याला घ्या- गेली भेटायला. आता मी जर परत भे भेटायला गेली तर मग मला नाही हाकलून लावायचं. आणि सका म्हणतोय अक्का तू समजून सांग समजून सांग, आणि आता तू तू माझ्यासोबत यायचं म्हणते, आता काय समजून सांगायचं का आपण? हं? मला तर टेन्शनच येत आहे बाई, सकाळचं एक वेगळंच असतंय. आई नका काळजी करू, हं? आपण दोघी जाऊया उद्या. हं? आई रश्मी बरोबर बोलते. हं? सकाळचं आहे ना लग्न जमल्यानंतर मला फोन कर, आठ पंधरा दिवस आहे ना मस्त येईल मी. हं? आणि मस्त सका मामाचं धुमधडाक्यात लग्न लावून देऊया आपण, नका टेन्शन घेऊ.
काय माहीत बाया काय होईल ते. आता तुझं कसं तरी लग्न झालंय, चांगला संसार तुझा सुखाने चाललाय, सूर्याचा सुखाने चाललाय, हे बरं वाटतंय बघ. आता त्या सकाळचा एक संसार झाला का नाही सुखाने, मग झालं बाया मिटलंच, मग मग कुणाचं टेन्शन नाहीये मग. हं? बरं चल, बाहेर उभा राहिलाय ते सकाळ, अं, चल मग येतोय तुला सोडून सनी. आणि तिथं पोचल्यावर फोन कर, सासू सासरे काय म्हणतात काय नाही मला आहे ना फोन करून सांगत जा जरा. मी फोन नाही करू शकत तुला सारखा सारखा. सासू सासरे म्हणतात बघा आईचा सारखा सारखा फोन येतोय म्हणून करू नाही शकत माहितीये का, म्हणून तूच खरंच जा, फोनची वाट बघते मी तुझ्या.
<laughs> अं, शालिनी चल तुझ्या नवऱ्याकडे मग सासरी तुला सोडून येतो. हा हा आणि तुला आहे ना चार पाच दिवसात लगेच वापस यायचं आहे माझ्या लग्नाला, तुझ्या सका मामाच्या लग्नाला. हा हा, चल चल, अक्का जाणार आहे ना अं, बोलायला त्या संगीच्या बापासोबत. हा चल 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 सासरी. मी तर म्हणतो सासरी कशाला जाते आत्ताच? हा माझं लग्न हे होऊ दे ना, मग जा मग. हा
सका मामा आधी तुझं लग्न जमवून दे. हं? जमलं असं लग्न म्हणलं का नाही, मला कळालं ना तुझं लग्न जमलंय, तेव्हापासून मी इथं येऊन राहील, मग तर झालं ना. हं? आधी जमून दे मग बघू आपण. हं? चल येतोय ना मला सोडवायला माझ्या सासरी. आधी माझा तर संसार व्यवस्थित होते बाबा, ते माझ्या नवऱ्याच्या आई बाप आहे ना त्यांना मान्यच नाही. आता तिथं गेल्यानंतर काय तमाशा होणार काय माहिती.
<laughs> हो हो येतोय ना, चल ना चल. अं, पण माझ्या लग्नाला यायचं बरं का, इसरायचं नाही सका मामाला. हा अक्का आहे ना माझं लग्न जमवणार आहे. अं, अक्का अं, मी शालिनीला सोडून येतो. अं, चल चल शालिनी चल, अं, बाहेर थांबलोय मी. हा चल मग लवकर ये.
बघितलं शालिनी, बघितलं का कसं येड्यासारखं वागतोय? हा नाही का हे कुणी जर असं हसत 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 बोललं आणि लग्न लग्न केलं तर काय म्हणतात ना, येडं म्हणून सण ह्याला देताल का कोणी पोरगी, असं येड्यासारखा वागतोय लहान लेकरासारखा. जाऊ दे बरं ठीक आहे, व्यवस्थित राहा, पोचल्या फोन हे कर. हं? आणि तुझ्या सासू सासरे काय म्हणतात काय नाही फोन कर बाया. हं? व्यवस्थित राहा बाई. ते बघ आई लागली लगे रडायला. आई रडू नको बरं, तू रडायला लागल्यानंतर मग मला जाऊ पण वाटत नाहीये, मग रडू नकोस, हसत घालव मला माझ्या सासरी. अगं नाही रडत, पण आता माझी पोरगी सासरी चालल्या चालली म्हणलं मला तर थोडं रडायला येणारच की ग. हं? व्यवस्थित राहा फक्त, तुझा संसार आहे ना मला आनंदाने आणि सुखानं बघायचंय बघ. लय लय माझ्या पोरीने सोसलं, लय लक्ष सगळ्यांचं सगळ्यांचा छळ सगळ्यांची बोलणी ऐकून घेतली, पण आता देवाने तुझं लय चांगलं केलंय बघ, आणि तू माझं ऐकलं म्हणून चांगलं झालंय. व्यवस्थित राहा फक्त तिथं. आई काळजी करू नकोस, हं? सगळं सगळं तुझ्या आणि माझ्या मनासारखं होणार आहे आणि मी तिथं सुखानेच असणार आहे. आता संजयचे आई वडील आता सध्या मान्य करत नाहीयेत, पण आहे ना हळूहळू त्यांचं मन जि जिकन बघ मी त्यांचं आहे ना, त्यांना मी सगळ्यांना चांगलं बोलल. मी असं असं आहे ना कसं येड्यासारखं वागणार नाहीये, कुणाविषयी कारस्थान नाही करणार. मी पण खूप चुकीचं वागले ना गं आई, त्यात त्याचा मला खूप पश्चाताप आहे. आणि आई रडू नकोस आणि रश्मीला पण काही पण बोलू नकोस. सासू सुना ना माई लेकीसारखे राहा, जेवढं माझे प्रेम करते ना आई तू तुझ्या लेकीवर, तेवढं सुनावर पण प्रेम कर. रश्मी खूप चांगल्या मनाची ग आई, मला लवकर कळालीच नाही बिचारीला, उगाच उगाच मी तिच्या मागं लागली, तिला छळत राहील बघ आई. मला मला खरं तिची सुद्धा माफी मागायची. आणि आई तू तू रश्मीला आहे ना अजिबात काय बोलू नकोस, तिचा लाड कर, सोनमिशाचा लाड कर. जेवढं रश्मीला तू चांगलं बोलशील ना तेवढं ती तुला आहे ना खूप चांगलं बोलल, चांगलं सांभाळल.
रश्मी, तुला जे काय मी छेडलं तर माफ कर बाया, खरंच माफ कर. हं? इथनं पुढं तुला नाही काय बोलणार आणि जरी मी रागात कधी काय बोलले ना तर समजून घे बाई म्हातारे माणसाला. आई, तुम्ही नका टेन्शन घेऊ आणि रडू नका बरं, तुम्ही रडू नका. हं? रडल्यानंतर तुमचं परत डोकं दुखायला लागतं, डोळ्याला खचखच होती, डोळे दुखतात, माहिती आहे ना तुम्हाला? आ, रडू नकाच. शालिनी ताईला तुम्ही घालवताय ना, असं रडून दुःखाने घालवणार आहे का? हं? शालिनी ताईचं खूप छान झालंय ना आता, तुम्हाला मा- माहित आहे ना चांगलं झालंय, आनंदाने घालवा तिला. आई, रडू नको, अशीच हसत राहा. हं? रश्मी, तू आनंदाने राहा, येते मी. सोमा, कोणाचा फोन होता एवढा अर्जंट सारखा सारखा फोन करत होता, कोण होतं?
अं, आई, मला आहे ना अं, जावं लागेल जरा ऑफिसमध्ये जावं लागेल. एक काम करा, आता इथं आलोय का नाही पोरगी बघायला, तर अं, तुम्ही घरी जा, घरात जावा आणि तोवर चहा पाणी पोहे काय ते सगळं नाश्ता बिष्टा करा, मी येतो वापस लगेच. साहेबांनी फोन केला होता, ते बॉसने र बॉसने फोन केला होता, ते म्हणलं की अर्जंट येई, काहीतरी दुसरं कुठलं तरी बॉस आलाय तिथं आणि ती फाईल सापडणार नाही, त्यामुळे मला अर्जंट जावं लागेल. मी दहा पंधरा मिनिटात किंवा वीस मिनिटात आहे ना लगेच वापस येतो मी. हं? तोवर जावा तुम्ही. आला का स्वामी पोरगी बघायला आलाय तू न काय तू बॉस बॉस करतोय ती? हा, त्याला सांग ना जरा अर्जंट आलोय मी, लांब आलोय म्हणावं, मी काय येऊ शकत नाही असं सांग त्याला. काय लई तुझा बॉस गेला आणि नाहीतर आणि इकडे फोन लावून दे, मी बोलतो तुझ्या बॉस सोबत. नाही नाही लका राहुल्या, अर्जंट या, जावं लागेल मला, माहिती आहे का? ती कसं आहे, ती महत्वाची महत्वाची फाईल आणि त्यांना काय सापडणार, मी सांगतोय त्यांना तरी पण काय त्यांना ही व्हाय नाही. मी काय करतो माहिती आहे का आई, ऐका तुम्ही फक्त तुम्ही जावा ना, तुम्ही जास्त तुम्ही चहा पाणी तुम्ही चहा पाणी करा वगैरे, मी लगेच येतो ना. वीस तीस मिनिटं, अर्धा जास्त जास्त ना अर्धा तास लागेल मला, अर्ध्या तासात लगेच येतो. आणि अर्ध्या तासात काय तुम्ही लगेच काही इथून जाणार आहे का? हं? येतो लगेच अर्ध्या तासात, थोडं जावा तुम्ही घरात. हं? आलोच मी. काय का सोमा, पोरगी बघायला आलोय तुला आणि तूच गायब, मग कसं काय होणार? हा, पोरगी तुला बघायची का आम्हाला? आम्ही बघून काय फायदा या? तुला त्या पोरीसोबत पसंत करावं लागेल, लग्न करावं लागेल, आम्हाला नाही लग्न करायचं. म्हणून का ती बॉसला फोन लावून दी वाटलंच मी बोलतो. एवढं काय महत्वाचं काम आहे होय? हा, आज महत्वाचा दिवस आहे तुझा आणि तू जाणार आहे आणि तुझं तुझ्या लग्नासाठी आलोय, पोरगी बघण्यासाठी आलोय ना, आणि तूच गायब. अरे बाळू दादा बरोबर आहे, पण मी काय म्हणत नाही ना पोरगी बघायला नाही येत म्हणून सनी, येतोच आहे मी, अर्ध्या तासात येतो पटकन, तुम्ही तोपर्यंत घरात जावा एवढंच म्हणतोय मी. हं? येतो मी लगेच.
अरे सोमा, बाळू बरोबर बोलतोय. हं? तू काय कर माहितीये का, एक काम कर, तू इथं थांब, तुझ्या ते बॉसला ना तस कुठल्या हायला त्याला फोन लावून दे. मी म्हणते माझं पोरगं काय तुम्ही काय न- विकत घेतलं का काय लगेच यायचं म्हणून सनी? हा, सुट्टीवर आहे ना तू, आणि काय लगेच कामाला लगेच फोन आला की पळतोय. हे बघ ऐक, त्याला सांग तुझ्या त्या बॉसला का काय त्याला म्हणावं एका तासाने येतो, एका तासामध्ये आपण तिथं पोरगी बिरगी बघून होईल आणि मग नंतर आम्ही घरी जाऊ आणि तू तसाच मग तुझ्या जे काय बोलवलंय महत्त्वाचं कामाला तिकडे जा मग. हां, आता नको जाऊ, चल इथं घराजवळ आलो पुरीच्या इथून चालला काय लगेच, चल चल असं नको करू.
अगं आई, मी काय म्हणतोय माहिती आहे का, मला माहिती आहे ना ते अर्जंट काम आहे म्हणून सनी मी अर्ध्या तासात येतो ना. अर्ध्या तासातून तुम्ही काय लगे हे करणार आहे का? हा, पोरगी बघायचा कार्यक्रम आहे म्हणल्यानंतर तिथं एक दोन तास लागणारच आहे ना. हं? त्याच्यामुळे येतो ना मी, अर्धा तास द्या ना मला. तुम्ही इथं बोलण्यामध्ये टाइम घालवताय माझा. मी आतापर्यंत अर्ध्या वाटत गेलो असतो आणि लगेच आलो पण असतो पटकन. तुम्ही इथं तुम्हाला सांगतोय ना मी येऊ गेलो आणि येऊ आलो. हं? बाळू दादा जा तुम्ही, अं, राहुल्या जावा आतमध्ये जावा तुम्ही तवर. अं, तवर काय चहा पाणी होईल तुमचं तवर मी येतोच लगेच जाऊन सनी. हं? जावा. अं, बरं तारा मावशी, सोमाचं काय अर्जंट काम असेल ऑफिसमधलं आणि तो जर नाही आता गेला तर त्याची नोकरी पण जाऊ शकते ना हो. हा, अ, त्याला नोकरी आता म, पुरीचे आईबाप म्हणणार पोरगं काय करतोय वगैरे, त्यांना नोकरी करतोय काहीतरी करतोय सांगावंच लागेल ना. आणि उद्या जर ह्याची नोकरी गेली तर काय सांगणार आणि त्या ह्याला पोरगी सांगा बरं. काम पण तेवढंच महत्वाचं आहे, ऐका तुम्ही. हं? जाऊ आपण म्हणतोय ना तो तो म्हणतोय ना अर्ध्या तासात येतोय म्हणून, अर्धा पाऊण तास लागेल आपल्याला. तसं इथं पोरगी बघायचा कार्यक्रम म्हणल्यानंतर एक एक दोन तास दोन तीन तास जातातच. हं? त्याच्यामुळं जाऊ तो आपण आतमध्ये. हं? येतोय तू.
बरं आहे बाबा बाळू, आता आता काय नोकरी पण हाय महत्वाचं म्हणल्यावर. आता पोरीच्या आईबापाने विचारलं पोरगं काय करतंय म्हणल्यावर त्यांना सांगायचं का नोकरी गेली ही गेली म्हणल्यावर. जाऊ दे मग सोमा, अं, ये लवकर जाऊन सनी. काय तुझ्याच तुला पोरगी बघण्यासाठी आलोय आणि तूच नाही म्हणल्यावर मला तर का नाही. मुळात तर आधीच्या मित्राला आणून चूक केली. आता त्या मित्राला त्या मित्राला पसंत नाही करावं म्हणजे झालं. कशी तरी शोधून पोरगी काढली होती. बरं ठीक आहे, ये जाऊन सनी पटकन ना, आम्ही जातो तवर घरात. हं? जा मग लवकर आणि ये लवकर.
हो हो आई, येतोच मी, जावा तोवर आतमध्ये. अं, बाळू दादा राहुल्या जावा तुम्ही आतमध्ये मग. हं? येतो मी. लवकर ये रे सोमा. अं, बरं तारा मावशी आई चला मग आपण जाऊ तोवर. हं? अं, त्यांना फोन करू का त्या पाहुण्यांना? तुमच्या घराच्या हं, बाहेर थांबलोय म्हणतो मी, आलोय आम्ही इथं म्हणतो. फोन करा ही तारा मावशी, करा फोन त्याला.
बाळू आता त्यांना केला होता की वाटाणे सांगू आपण फोन नव्हता होय केला. वाटच बघत असतील की आता. चल की जाऊ इथून, गेटच्या पाट्या मागून हाय. चल आता कशाला फोन करायचं त्यांच्या घरापाशी आलो मी.
तारा मावशी फोन करायचा असतो. हं? करा एक वेळेस फोन, आलोय म्हणायचं घरा तुमच्या घराच्या समोर थांबलोय म्हणा, आलोय आम्ही. हं? बाहेर येतील ना ती जरा, डायरेक्ट कसं घरात घुसायचं.
बरं ठीक आहे, थांब करते बाबा.
हां हॅलो, हां बोला ना, बोला मावशी बोला.
हां हॅलो, हां पाहुणं, अं, तुमच्या घराच्या बाहेर आलोय आम्ही, म्हणलं फोन करावा तुम्हाला अं, म्हणून फोन केला होता.
अच्छा अच्छा, आलं का तुम्ही? अं, बरं बरं ठीक आहे ठीक आहे, थांबा थांबा तिथंच, अं, आलोच मी. अं, नाहीतर घरात या ना. नाही बरं ठीक आहे ठीक आहे, थांबा थांबा, मी मी येतो येतो बाहेर येतो मी. हां आलोच आलोच, हां हां ठेवा ठेवा तुम्ही, हां आलोच.
बरं बरं काय इथं बाहेरच थांबलोय, म्हणलं फोन करावा म्हणून सनी. या या, हाय बाहेरच थांबलोय आम्ही.
हो हो चालेल. बाबा आले का पाहुणं? अं, हा हा ऋषी ऋषी एक काम कर, तुझ्या आईला जाऊन सांग म्हणावं पाहुणं बाहेर थांबले ते म्हणावं, पाणी हे घेऊन जा म्हणावं, ते पाय हे धुवायला पाणी दे त्यांना. हां अं, मी बाहेर अं, जातोय तोवर, फोन आला होता त्या मावशीचा, बाहेर थांबले ते म्हणून सर. हं? सांगतो तुझ्या आईला सांग किचनमध्ये असेल. अं, आणि हे कर, हिला सांग दीदीला सांग उरकायला साडी ही घाल म्हणावं जरा, पाहुणं आलं ते. हं?
बरं बरं ठीक आहे बाबा अं, एक काम करा तुम्ही जावा बाहेर अं, मी आईला सांगतोच तोवर हं? ठीक आहे सांगतो मी आणि अं, सर्वीला पण सांगतो साडी घालायला हा हा ठीक आहे सांग सांग जाऊ मी आहे बाहेर तोवर मग हं? आई ए आई पाहुणा आले ते बघ उरक लवकर चहा टाक आणि शर्वरी अय शर्वरी साडी घाल
हा बरं बरं ठीक आहे ऋषी इकडे इकडे तू ऋषी इकडे पटकर ना काम आहे तुला इकडे लवकर आले का पाहुणे भया ए शर्वरी आवर लवकर आवर तुझा मेकअप हे करत बसले आवर पटापटा
आई अं, बाबा बाहेर गेले ते मी पण बाहेर चाललोय
ए ऋषी इकडे जरा इकडे जरा दोन मिनिटं हे तांबे भरून ठेव पाहुणा आलं म्हणजे त्यांना पाणी द्यायला लवकर इकडे.
ते आई पण का नाही मलाच कामं सांगते.